Bye bye.
तुम्हाला काय झालं? तुम्ही असं का करता? वहिनी, वहिनी, तुम्हाला नाही आवडतं मी काय करू?
मला नाही आवडत.
पाहू शकता केकचा काय केलेलं आहे यांनी. हा बघा. तर मित्रांनो, कशात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व एकदम मजेमध्ये असणार. तर आज आहे माझ्या बायकोचा बड्डे. तर बड्डे बड्डे बड्डे. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. नवीन नवीन ब्लॉग असे असे एकदम कडक कडक येणार आहेत. तर मी काय बोलतोय, सबस्क्राईब करून घ्या. तर आता वाजले 12 आणि आपण तिला विश बिश केलेला आहे. तरीसुद्धा आपल्याला आता बड्डे करायचा आहे, तर आपण बाहेर करणार आहोत. मग बाहेर आहे पावसान, डायरेक्ट पावसान बेकार काम आहे आपला. आणि सगळी घरातली झोपली झोपली तर बोलू कसं उठवायचा. हे बघा, मी पण मित्रच आहे. मित्रांनो, हा बघा, हिचा आहे बर्थडे आणि आता मी विश करतोय हॅपी बर्थडे माझी डार्लिंग आणि माझ्या भावा. तर बघा, केक पाहू शकता, 150 वाला लेके आया मैं. और ये देखो, ये हमारी बहन है और इधर हम गटर में उसका बर्थडे सेलिब्रेशन कर रहा है. रात को 12 बजे और अभी बर्थडे सेलिब्रेशन चालू होने वाला है. तो देखते हैं अभी आगे आगे क्या होने वाला है. चलो, तो फटाका लगाओ. चलो, अभी लगाने वाला है. ये देखो, इसने तो डायरेक्ट बंदूक इंदूक लाया है. ये देखो, इधर कनेक्शन डाला है डायरेक्ट. अभी ये देखो, लो लो पकड़ो. चला तर मित्रांनो, आता आपण बर्थडे चालू करणार आहोत. आलेले आहेत ते भाव लोक आणि यांचा विश बिशीला केलेला आहे. विश डायरेक्ट सापान सोडला, विश तसा सोडलेला आहे.
बघा मला गोटूने काय आणलेलं आहे, आंबावडी.
आंबावाडी, खोबरावडी, जेरी चॉकलेट. अल्प कधी आणशील?
रात्री.
हा.
केक दिल्यानंतर द्यायचं.
चोरून फटाक्याच्या माला.
हा, आणि गोटून आणलेला आहे.
चोरून फटाक्याचा माला आणला.
आणि गोटून आणलेला आमच्या वहिनीसाठी कुत्रा आणलेला आहे, तो बाहेर बसलेला एकदम आलीचा कुत्रा.
आमचा तो शेरू आहे लाखात एक.
लाखात एकदम 50 लाखाचा आहे तो. हा वहिनी?
यांना केक वगैरे आण.
पण या कुत्रा 50 लाखाचा निघालाय.
हे बघा, याला केक दिलेला आहे. तर भाऊस किती खुश झालाय बघा. गोटूला बोलतो बारीकचाच दिला.
मला बारीकच दिला बोलतोय या. याला सांगितलं मला चालेल, बारीक बारीकच आहे मी.
रेजी.
क्रेझी.
पचकी.
हे त्याला पण दे. पाहू शकता केकचा काय केलेला आहे यांनी. हा बघा. अरे हो, हे बघा काय केलेलं आहे. केकची अवस्था बघा, काय करू शकता. लाईट गेली आणि काय केली, संधी उठवली.
माझ्या बर्थडेला आल्याबद्दल.
Oh my God! Wow! कैसन लगा?
कसं काम आहे. कोणचा बर्थडे असेल तर पत्रिका पाठवू नका याला, या दोघांना पत्रिका पाठवू नका बर्थडेची, वाट लावून टाकतील. मित्रांनो बघितलं, म्हणून मी यांना बर्थडेला बोलवत नाही माझ्या. मित्रांनो हिला लावलेले आहे बर्थडे दिवशी कामाला, कसा काम काढलाय आईच्या गावात.
केक लावून टाकलेला आहे.
बर्थडेला बोलवशील ना पुन्हा बोलवशील?
नको, मला परत उद्या घेणार नाही. मला काय बोल मारेल नाही तर तू काय मला चालते हो बाहेर ना.
तू पूस घे. <laughs>
अवनी
निकल जाओ मेरे घर से, चलो.
ऐसा बोलेगा.
आणि याला कोण पोर असेल तर सांगा, याचं लग्न करायचं पुढल्या वर्षी
पुढल्या वर्षी ना दिवाळी तर घंटा वाजवून टाकतो बघा.
दिवाळीतच.
भाऊ आहे कामाला राहणार मुंबईला, भाऊ आहे कामाला राहणार मुंबई.
तर मित्रांनो आता आम्ही निघालेलो आहे ते म्हणजे
मंदिरात जाय.
आई कालकाई त्या आई माऊलीचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे, कारण आपल्या बायकोचा बर्थडे आणि दर्शन घेतलं जरा बरं वाटतं जरा की आपल्या आईचं दर्शन घेतल्यानंतर. तर जाऊया मंदिरामध्ये. आता आता काय काय घडतोय आमच्यासमोर सोबत ते सर्व तुम्हाला बघायला भेटेल, तर कंटिन्यू आपला ब्लॉग बघत राहा. तर मित्रांनो आता आम्ही इथे दुकानात थांबलोय आणि पाऊस पक्का आलाय. हिचा बर्थडे, पाऊस बर्थडे. Thank you, thank you सर्वांना, thank you, thank you, thank
Thank you, thank you.
आज आमच्या वहिनीचा बर्थडे, सगळे बर्थडेला या. येताना गिफ्ट घेऊन या, नंतर रागवल वहिनी आमची डबल.
you.
हा.
<laughs> हां. तर मित्रांनो आता तिकडनं हार नाही भेटला आपल्याला, आपल्याला नारळ बिरल घेतला इकडनं मस्तपैकी, अगरबत्ती.
अगरबत्ती.
तर पाऊस आला म्हणून तर थांबलो थोडा वेळ.
गेला पाऊस, चला.
तर मित्रांनो मंदिर बंद आहे तरी सुद्धा आम्ही इकडनं बाजूशी आलोय. आता बोलो आलोय तर एवढा पाय पडूनच जाऊ, इकडनं आलोय. बाकीचे लोक आता इकडनं दर्शन घेऊन परत गेलेले आहेत. तर आता आपण इथंच समोरच नारळ फोडू आणि निघूया, कारण आज खूप लेट झाला. कारण 12 वाजता हे लोक बोलतात की मंदिर बंद होतो शनिवारी, आपल्याला पण एवढा माहीत नव्हता की बोलो मंदिर आहे, मंदिर तर बोललो चालूच असेल, म्हणून आम्ही आलो.
मी बोललेलो तुला बंद होतं रे, मला माहिती आहे. दररोज 12ला बंद करतात आणि मग संध्याकाळी खोलतात 5ला वगैरे.
तर थोडा बाजूशी जागा होती तिथून आलो आम्ही. आता नारळ वगैरे फोडू इकडे, अगरबत्ती वगैरे लावू आणि मग आणि रविवारी तर बंदच असतो, तर कोणी यायचं असेल तर मग 12च्या आतमध्ये या, सकाळी सकाळी लवकर या.
आणि रविवारी तर पूर्णच बंद आहे दिलं नाही.
चालू भेटेल तुम्हाला.
11 वाजायच्या आधी आहे.
होऊ शकता मंदिर.
रोड पूर्ण नाही असला पाहिजे.
तर मित्रांनो लॉक होता त्यामुळे काय ला दर्शन बाहेरून झालं, तिथं बाहेरच नारळ पडला, जरा बरं वाटलं. तर आता निघूया आपण घरी. साक्षीन धरली चाल लगेच.
घरची.
साक्षी आज सर्वांना पार्टी येणार आहे. साक्षी मला पार्टी काय देशील?
आज आमच्या वहिनीचा बर्थडे आहे, सगळे बर्थडेला आमच्या वहिनीची या.
तुला तू बोलशील ते, पण तू मला गिफ्ट काय देशील?
मी तुला देईल ना, तुला काय पाहिजे? काय पाहिजे?
मला आता मागितला ना.
शेंबूड पुसायला टिश्यू पेपर?
नो, ते माझ्याकडे आहेत ऑलरेडी.
मग काय पाहिजे?
मला मेकअप किट पाहिजे.
हो ठीक आहे, चल दिला. तर मित्रांनो देऊ का नको तुम्ही सांगा. तुम्ही बोलले तर देणार, नाही तर नाही. कमेंट करा लवकर, कमेंट करा, बरोबर आहे की नाही?
वहिनीला द्यायचा नाही कमेंट करा नक्की सांगा द्यायचा का नाही वहिनीला.
सगळे देच बोलणार.
बर्थडे आहे मग द्यायचा का नाही सांगा नक्की तुम्ही मित्रांनो.
हां, नाही तर नाही बोलले तर नाही.
सगळ्यांनी गाईच हो बोला.
नाही मित्र ऐक, आमच्या मित्राला बोलली तर देऊ, नाही बोलली तर नाही द्यायचा.
हां
आम्ही कमेंट बघू जास्त कुठले हा का ना.
हां हा का ना, हा का ना.
नाही भेटले तर नाही भेटत, भेटले तर भेटलंच नक्की वहिनीला.
हां हां चला तर आम्ही आता जाऊया.
हा
ते सुंदर नाव आहे कालकाई देवी मंदिर.
इकडे पाऊस पण पडतोय.
मित्रांनो इथे थांबलेलो आहे आम्ही वडापाव खाण्यासाठी. हे बघा, तुम्ही पण कधी आला तिकडं तर इकडं नक्की वडापाव खायला थांबा आणि वडापाव बघा, एकदम क्वालिटी फुल. पार्टी देऊ शकत नाही मग बोलो जाऊ दे, मी देतो ना.
गाईज, माझी बँक तर इकडे जाऊन बँकला विचारू पैसे आहेत का? बँक पैसे आहेत.
तुमच्या अकाउंटमध्ये 000 अंडा बॅलन्स आहे.
तर माझ्या बँकमध्ये काही एक पण रुपया नाही आहे अकाउंटला, तर मी यांना कशी पार्टी देऊ?
मोठी कोडी बी नाही आहे.
<laughs> तर बघूया आता हिने काय पार्टी दिली नाही, मी देतो. वडापाव वडापाव
रात्री देईन पार्टी मी सगळ्यांना.
आलेला आहे आपला नाश्ता, घेऊया रेकाड्यासारखा खाऊन. ओ मी दिले पार्टी, घेऊया खाऊन.
असं
ते तुमचा पहिलाच बर्थडे, काय नवऱ्याने सरप्राईज काय दिले तुम्हाला म्हणजे?
लग्नानंतरचा पहिला बर्थडे आहे.
हा.
काय माहित काय देते, अजून तर काही दिलं नाही. म्हणजे फक्त रात्री एक 12 वाजता सरप्राईज दिला, सेलिब्रेशन केला चांगला. आता बघू काय गिफ्ट देत आहे. तसं मी पण पार्टी द्यायला तयार.
मग रात्री केक कापला तो सरप्राईज आहे तुमचा. हा.
तो एक सरप्राईज हा, तो आवडला मला. पण
एवढा भारी पहिल्यांदा सेलिब्रेशन झाला असेल बर्थडे तुमचा. मग झाल्यापासून पहिला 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 बारीकपणी झाला असेल तर वेगळा.
होतात होतात व्हायचे. हा.
आता वय किती असेल वहिनी तुम्हाला तरी पण?
आता 19 कंप्लीट होती, 20 लागेल.
20 म्हणजे 20 वर्षात हा पहिला बर्थडे असेल असं सेलिब्रेशन केला असेल.
हो, माझा पहिला बर्थडे भारी सेलिब्रेशन झालेला.
पहिला बर्थडे तेव्हा तुला अक्कल पण नसेल वहिनी.
त्या उंडा खायची.
बघू शकता कालचा बर्थडे, कालच्या बर्थडेचा ब्लॉग नक्कीच येईल तुम्हाला तुमच्या माहितीसाठी.
तर मित्रांनो, डेकोरेशन पाहू शकता, क्रेझी, एकदम क्रेझी. Happy birthday. आणि सगळी क्रेडिट आहे ते म्हणजे क्रेडिट द्यायला लागेल ते आपला भाव गीत डोलकर. कोणाला असं करायचं असेल, बड्डे बिड्डे कोणाचा असेल तर आपल्या भावाला इथं कॉन्टॅक्ट नंबर देतो. फॉलो बिलो का आपला कॉल बिल करा, मेसेज करा. जर कोणाला पाहिजे असेल कमीत कमीमध्ये करून देईल भाव आपला. आता थोड्याच वेळात आपला बड्डे होणार आहे. बड्डे गर्ल गायब झाले तर इथंच नाही ती, तर थोड्या वेळाने तुम्हाला बघायला भेटेल. आता सध्या काम चालू आहे.
तिथं कसले?
काय हॅपी बर्थडे वहिनी. इकडे इकडे. पिशू, तू का कुठे गेलतीस? झोपलेली घरी? हा, झोपलेली. तुला खाऊ पाहिजे? खाऊ पाहिजे का तुला? Happy birthday but to me. तुझा बर्थडे ना आज? नाचून दाखव, नाचून दाखव.
तिकडे नको, माना नको घेऊ म्हणून इकडे ब्लॉक मध्ये द्या.
Hi guys.
माझा लुक दाखव.
आणि वहिनीला असतं, वहिनी मेन मेन वहिनी आहेत.
हे वहिनीचा लुक.
अरे माझं दाखव.
तिला दाखव बघ.
अरे फुगं घेऊन आले?
फुगं उडाले.
अरे काय हे? हिची गिरकी काय आणि ती फुग्यांची गिरकी काय बघ.
सावकाश रे.
मी घेतच नाही.
हे काय पाहिजे?
चल अजून.
Makeup artist.
या असू द्या. काढलं ना.
सर्व
आले किती गेली घेतली.
या.
सर्व पुट्टी घेतले आणि त्यांनी घेतले.
सोडली.
पुट्टी घेतले, पुट्टी.
लाजून बसला, कसं नाही, लाजवायचं नाही कधी.
बरं नाही वाटत. आता
आर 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 महादेव.
कसं आहे माहिती का? कसं आहे माहिती का? असं लाजलं नाही,
काय बोलणार या गोष्टीवरती?
हा
काय बोलणार दादा?
कसं होईल?
काय काय नाही बोलू शकत मी.
आज
वहिनीचा बर्थडे आहे, बहिणीचा बर्थडे आहे, दोन्हीकडून मला यायला लागतंय. काय सांगू तुम्हाला, गिफ्ट नाही दिला तर दोन्ही गिफ्ट नाही दिला तर बहीण माझी केकच नाही कापणार.
ठसका लागला वहिनीना. हो, असू दे, बघू आता ते हँडल करायला लागेल सगळं.
आया आया आया, काय वहिनीचीच बाई आई शपथ.
कशाला?
असणार तर बस झाला बाबा.
आता घ्या, मना माका पाहिजे.
मला तरी पाहिजे, तू पण बोल, मला बर्थडे गिफ्ट असं मी टेकत नाही.
हा, मला बर्थडे गिफ्ट पाहिजे.
अरे एवढा मोठा गिफ्ट दिला, अजून काय पाहिजे सांग?
हा, अजून काय पाहिजे हा?
नवरा सोन्या कधी नवरा भेटलाय तुला, अजून काय पाहिजे?
काय पाहिजे?
काय पाहिजे बाय?
गिफ्ट पाहिजे, मेकअप सेट.
अय्या, अय्ये.
ये मेकअप सेट झाला.
ही लग्नाची बायको आहे का मेकअपची बायको आहे?
समजा ना.
मला काय समजलं नाही.
वहिनी सांगितलं असेल त्याला आता.
आता सध्या पाऊस पडतोय हो, आता सध्या.
आता कशाला?
आता सध्या पाऊस पडतोय, कारण मेकअप केला तर डायरेक्ट जाईल.
आता नको मेकअप बॉक्स.
माझा मी मोबाईल मध्ये बघून बरोबर.
ए, आता नको मेकअप बॉक्स, पाऊस पडतोय.
आता कोण चावले घे बायको.
गणपतीत, गणपतीत.
कधी?
गणपतीत.
नॉर्मल वहिनी पुसा झाला तो.
सगळ्यांचं होतच मग एक मार्गीच.
ना, आता कोण ना आरती करणार?
तुगारदा तुगारदा.
टॉवेल दे रुमाल.
तथास्तु कुठे?
असं हे बिल.
बता कुठे?
पाण्यात तो फॅन खाली घेत असतो.
हे फॅन बंद करायला
माझ्या हातात दे.
काय?
ए,
अरे मग पंखा नको लाव.
पंखा नको लाव बाय, थांब 2 मिनिटं ना.
हो झालं.
हे इकडे बघा, फोडायचं कसं नाही?
लाईट.
हे बाय, तुला पेटून नाही देऊ शकत.
हा?
हे कसा मला समजायला फोडायला.
एक दोन, एक दोन, एक दोन आणि मग घेऊन टाक.
ओके, मामी कसं कुठू?
व्हिडिओ एकदम भारी edit.
लवकर टाळ्या वाजवा.
Happy
birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sakshi. Happy birthday to you.
अरे ह्यांचा वाटोला असाच होतो आपले.
अरे
हे पाणी घेतो. तुझ्या हातात का नाही दिलीस तू?
स्फोट होईल, स्फोट होईल, स्फोट होईल, स्फोट होईल.
ए, नितीन दिवा आली.
काय काय बाई?
ठीक आहे, त्या टाक, त्या टाक.
अरे हे मी घाबरलो.
अरे happy birthday to you.
अरे,
एकच सुरी घेतले.
एकच सुरी होती.
एक आता नाही, नाईनचं पे.
हे माकव नका.
हे मागव नका, हे फाउंडेशन झाले, मागव नका, हे माझ्या बायकोचा फाउंडेशन झाले. मागवू नका, मागवू नका.
अरे ते स्वतः
फोटो काढ.
हे माकव नका. हे फोटो घे, फोटो घ्या, फोटो घ्या.
देव खुशाल पाहिजे, पाहिजे, अरे घे. देव,
वरती बघू दे, वरती बघू दे.
जाऊ ना.
तुझं आहे तेवढा ठेवणार कोणा तुझा? तुझा बघ, ही तू आहेस तेवढा तू आहेस.
काय जाऊ दे.
मग नको माझा काय बाद झाला, नको बाद झाला, बाद झाला.
अरे घे, कशाला असतं पाण्यावर नाही.
मी जाऊन नाही देणार.
कुठं आम्ही नेऊ त्याला, तुला बांधून ठेव घालून आम्ही आता बोल.
तो कसं त्याला हिंमत त्याच्यात तो जाईल.
पायात चालत हो, चालत त्याला कसा असा टाकू टाकू कसा ते उचल.
त्याच्यात हिंमत आहे तो जाईल.
काय बघू. हा, काय थांब, तो उठायला की नाही तो यात्रे येणार सांग.
ए, तू जा.
ते.
मी जाईन मग. मी आलो असतो बाहेर झाला असता.
कशाला?
ए बाजार नको,
चांगली कट्ट कपडे असते.
असा नका बोल. नाही जायचा.
आता बाजार नको.
बाजार.
मी जाईन आता.
बाजार आता
जाईन मी.
अरे अरे महादेव
नाही जाणार तो, पांडे जाणार नाही आज.
तू का बस.
विचार नाही जाणार.
तू कुठं आलाय?
तू जाईल मला माहिती आहे.
कुठं जाईल पण तो जाऊन जाऊन कुठं जाईल?
मी जाणार हाय, रागाची माऊली निघाली हाय.
अरे कुठं आलास तू? हा, मग कापला विषय.
आणि तू कुठे चाललास ना?
अरे बाई ते सांग रे कुठे चालले आम्ही कुठे जाऊ आता?
काय
मला माहिती आहे कुठेतरी चाललोय.
कोंबरे का? कोंबरे का? अरे कामाना कोणाचा अरे हा बघ अहो कोंबरे का चालू?
नाही कामावरून मला बघू नको. मग हा कशाला इथे कामावर तू जा आता.
सोडा नको गाडी इथं आहे मागं चालत चालत कर.
तेजू दादा सोडून येतो ना.
ते जुळा कशा पाहिजे पांडत पाहिजे मला.
नाही जायचा.
मला पांडला न्यायचा.
मी नाही घेऊन जाऊन त्याला.
लग्न केल्यानंतर खलास होईल हो काम.
लग्न झाले येणार पण नाही तो.
आहे आणि 5 वर्ष लग्न करू नको, 5 वर्ष माझ्या कोण कधी वाची नंतर सगळी धागं जोड तिच्या हातात आहे. कुठं जायचं की नाही आम्ही नाही करू शकत नाही तेव्हा.
ए, ए, आता वाजता जाईल.
8 वाजता झोपल वाटतं दररोज.
आपल्यात काय चालत जेवण सातला झोपायला लागते 100%.
ए ए तुम्ही येऊ नका पांड्या, चल.
चल तर काय, चल चल, आदलं तर काय
काय ठेव तो राहू दे पण.
मग उठ ना, मग चल उठ उठ बघू समजा बाहेर घाबरत की नाही. चल बाहेर, चल बाहेर.
जा तू, तुला मी सांगते.
तुम्हाला काय खाणार?
जा ना.
तुम्ही असं काय करता? वहिनी, वहिनी तुम्हाला नाही आवडतं मी काय करू?
मला नाही आवडत.
अय्या, आणि
इश्श.
शी, आपल्याला थोडा घरी लक्षात ठेव, नाही तर घरी पास लावून टाकीन.
हे घे.
घरी मला केक पाहिजे.
हा नेता बिंदास
ये
हे थोडासा ठेव.
हा काय
तुम्ही काय बोलताय?
म्हणून
तिला बघ काय झालाय.
नाही, चल ती चल.
मी आलो. I love you बोल एकदा पांड्या तिला. बोल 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 I love you.
मी नाही, मला नको त्याचा.
ओय बोल एकदा I love.
हे बघ,
<laughs>
ए,
हे चला.
ए, चल
टाइमपास नको, चल. अरे हे चल, काय टाइमपास करता ना? अ बघ आला.
तुझ्या मायला चाल.
ए
दोघांना पण घरात घेणार नाही मी.
आम्ही इथं झोपू आता.
इथं पण सांग, इथं पण हाकलं मी.
बोल. तू हाकलोशील? नाही. हा, आपला विषय भाऊ कोण आहे मग आहे तर विषय बरोबर आहे.
मग त्यांना पण घरात घेणार नाही.
मला
कोणच घेणार नाही.
आपण जाऊ. ए आपण हॉटेलला जाऊ रूम घेऊन.
काय म्हणता?
लागला ना तो बघा.
झाला पाऊस नाही.
ते चला रे, टाइमपास नको करू.
दे दोन
चला रे.
आणि इंजेक्शन देईल तुमच्या.
चल, काय टाइमपास करतेस?
काय बायको भडकले काय बोलते?
काय नाही, चल होईल शांत नंतर आता.
काय एकदा I love you बोलल्यानंतर होईल काय?
अरे 100% होईल, चल.
ए पाण्या, ब्लॉक बंद कर इकडे.
नाही, चल पाण्या, नको फालतूगिरी करू लय. आई शपथ आहे, साक्षी सांग ना रे.
भडकलाय जाम भडक. नाही नाही असं झाले ब्लॉग चालू राहू जरा. मजा वाटते आम्हाला पण काही दिवस घेऊ दे ना मजा.
तुझ्या कसा त्याला तर ना सांग, मजा तुला मजा घ्यायची आहे.
ए, तो विषय इथे आणायचा नाही.
आता ते.